पाऊस बघू शकता मित्रांनो, यावर्षीचा पहिलोच पाऊस लागता आणि बेफाम लागता पाऊस. आणि मस्त गारगार वाटता. 2024चो पहिलो पाऊस कसलो लागता बघा तुफान. मस्त झाला वातावरण एकदम थंडगार. काजीची झाडा बघा एकदम ओली गार झाली आहेत. पाऊस ना आता थोडं थांबलो हा. मी इकडे इलय. ह्यो बघा, त्या दिवशी पावसांना एक फांदो पडलो हा तुटून. त्या फणसाला दाखवते तुमका फणस किती आहेत ते. हे बघा, माझ्या पाठीचा फांदो. आणि हे बघा त्याच्यावर फणस किती आहेत, भरपूर वरपासून खालपर्यंत सगळं धरलो आहे एकदम. हे बघा. तर मित्रांनो आता पाऊस गेलो हा थोडं आणि थोडा आता ऊन लागू लागला, तर म्हटलं एक फेरी मारून येऊया. आता लास्ट काही फणस बिनस असले तर बघूचे लागतील ना, म्हणून इलय. आले मी नदीच्या इकडे इलं नव्हतं, त्यामुळे इकडचं फणस बघलं नव्हतं. सगळे कुसले वाटतं. धुमाळांच्या फणसाजवळ इलय. तर ह्यो मित्रांनो धुमाळांचो फणस, तो बघा त्याच्यात एक पिकलो होतो पण तो कुसलो वाटतं. हो बघा वरती एक खराब झालो.
भरपूर धरलेलो. इकडे मसवं करून ठेवलेलो. आता हवी तशी जागा उंबाळली हा शेतीसाठी. आता थोड्या दिवसात पेरतील पण. बघू शकता इकडे सगळी जाळून ठेवलेली आहेत कोपरे भाजावळ करून. आणि शेतीची किती जागा मोठी आहे बघा, पूर्ण सगळं पट्टो. इकडे आपली नदी आहे आणि अशी ती गेली आहे तिकडून, आणि सगळं भात शेतीचंच जागा आहे. तर आपण आता त्या फणसावर जाऊचा. भरपूर दिवस मी जाईन जाईन म्हणतोय पण गेले नाही. तो फणस ना सध्या म्हणजे सगळ्यात लेट असता आणि बरको हा, पण गरो एकदम असं भारी लागता, मधासारखो असता गोड गोड. तर त्या फणसावर जाऊया आता, चला. आता कसा पाऊस लागू लागलो हा, आणि काय असत तर आता उरलेलं सुरलेलं बघायचा, बाकी संपला सगळा. तर मी करवंदा पण बघूसाठी इलय. करवंदा भेटली ना तर आमका एक करवंदाची रेसिपी करूची हा, ती तुमका नंतरच्या व्हिडिओत किंवा या व्हिडिओत दाखवीन. बघूया आधी, आधी फणस बघूया चला. आता बघा किती मोठा वाटता ग्राउंड एकदम. हे सगळी अशी लाईनीत शेती असता. आणि ही बघा अशी गोल ही अशी नदी इकडनं आणि व्हाळ तिकडनं इलो वरना. ती त्या दिवशी तुमका त्या व्हिडिओत दाखवली ती त्या साईडला. करवंदा आधी बघूया. गेल्या वर्षी ह्याच झाडीवर जे आम्ही काढलेला, तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, कोकणातील रानमेवो. हय ना भरपूरच धरतात. ही बघा केवढी मोठी झाड आहे बघा, ती बघा किती धरली आहेत, पण ती वरती आहे ती बघा. तर आपण आता जवळ हय मिळतं. गेल्या वर्षी का झाला, भाजावळ केल्यामुळे ना या कोपऱ्यात ती धगावली होती करंदी, त्यामुळे सगळी ना करवंदा फुकट गेली. याच्यावर हो थोडीफार ही बघा, पण पिकली आहेत. आपण आता हिरवी एक थंय बघलंय मी, थंय जाऊया. हे बघा किती पिकली आहेत. पण आता ना पाऊस पडलो म्हटल्यावर याच्यात ना किडे होतले, लगेच होतले. वरचो व्ह्यू बघा काय वाटतं मस्तपैकी. तर चला फणसाकडे जाऊया. तर इकडे ना आमचे भात शेतीचे कोपरे आहेत, ते पण तुमका दाखवते. वरती बघा पाऊस किती भरलो तो, आणि 2-4 दिवस सलग लागता. आणि इकडे बघा किती असं जंगल असा वाटता. आणि आतमध्ये यावेळी जर गेलास ना तर एक नंबर वाटता, थंड थंड, कारण सगळी झाडाचं.
ह्या बघा, ह्या फणसावर पण भरपूर फणस धरलेलो ह्यो. आता एवढे राहिले नाही, माकडा खातात इकडे ह्याच्यात असल्यामुळे, नदीच्या बाजूक. पिक्या फणसाचा वास येता. हे बघा, खाली सगळे खाऊन टाकला नाही. वर आता कायच नाही, त्या फांद्यावर ते बघा तिकडे समोर, तिकडनं बघूया चला. हे बघा, सगळीकडे आमच्याकडे ना इकडे भाजावळच केलेली आहे. बघा, हे कोपरे आहेत भाजावळीचे. हे आता अजून एकदा जर पाऊस लागलो ना तरी सगळी लोक पेरतली भात. हे बघा समोर धरले मस्त. आणि इकडे असं वाटतं भारी की पक्षाविक्षांचा आवाज येत असता, त्यामुळे इकडे जरा मस्त वाटतं. हे बघा, सगळी रायच आहे इकडे. तर आता फणसार चढतंय आणि बघतंय काय पिकवा काय एक काढतंय. आता मित्रांनो हे बघा, मी चढलोय वरती फणसावर. तर माका आता पिक्या फणसाचा वास येता वरती येता. आणि हे बघा, हय माझ्या समोर एक पिको हा, तुमका दाखवते, थांबा. हे बघा, हे तीन फणस आहेत. हे बघा, ह्यो पिकलो, ह्यो चांगलो हा, ह्यो हिरवो हा, आणि ह्यो बघा, ह्यो एक पिकलो. एका पहिलो काढते बारक्याक, एका हातात कॅमेरो आणि एका हातात काढू लय भारी पडता. कुसलो आहे बघा, खराब झालो. चांगलो असतो आतमध्ये, टाकता ना खाली, बघूया कसा होता तो. हे बघा, फुटलो तो. हे बघा, थंय पण आहेत वरती. हे माका तर सरळ काढूच लागत. तिकडे गेलो, तो पण फुटलो. ह्यो एक मस्त हिरवो. आता माका एवढं नेऊक जमणार नाही. हे बघा, वरपासून सगळीकडे होत. झाडावर तर एकदम भारी वाटतं. हे बघा, वरती बघा तिकडे कसं खाऊन ठेवला नाही आता एकदम. माकडा खातात आणि चांदणे असतं ते खातात. भारी वाटतं एकदम झाडावर. तर चला आता खाली जाऊन बघूया. दोघोले खाली टाकलं. फुटलो यो, आपटलो तो. बघा, ही कोकणातच मजा. एक एक गरो बघा कसो मस्त वाटतं. खाऊन बघतो एक. मस्त. तुम्ही पण येवा गरे खाऊ. ही मजा फक्त आमच्या कोकणातच तुमका बघू भेटतली. आमचा असा की खाऊन झालो, पोट भरला की थंय टाकून पळायचं. हे बघा काय भारी येते बघा. बरको एकदम. तर मित्रांनो, चार पाच गरे खाल्लंय आणि तेच टाकून दिलंय, कारण काही घराक नेत राहणार, घराकडे हत फणस. काय काय जणांका असं वाटत आमका मिळत पण नाही आणि हे टाकून देतात. <laughs> तर आमच्याकडे भरपूर फणस आहेत आणि आमच्या पाटल्यावर जो फणस धरलो ना एवढो भरपूर, पण तो पिकल्यावर असं कडवट लागता, म्हणून आम्ही जास्त त्याचे खात नाही, पण भाजी चांगली होता. तर ना आंब्याजवळ इल्लय, तुमका आंबे दाखवते कसे पिवळे पिवळे धमकत ते. आता जसं वेळ भेटत ना तसं मी व्हिडिओ करतोय, तर तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि शेअर करा व्हिडिओ. हे बघा, तुमका एक आंबो दाखवते आता. हे बघा, बंटींच्या आंब्याजवळ इथं वर बघा कसले पिवळे पिवळे झाले ते बघा. काय वाटतं बघा आंबे, एक नंबर. ह्यो आंबो ना एक वर्ष आड करून धरता, पण भारी हा, मस्त वाटत एकदम. एकदम घामाघूम झालंय, लय चिवट ते पडत नाही अजिबात. तरी माका तीन भेटले, तुमका दाखवतोय. हे बघा, मस्त आहेत. एकदम पिवळं पिवळं आंबो आहे बघा. भरपूर दमूक झाला, एकदम घाम इलो. हे बघा, तीन गावले एवढे, अजून हत भरपूर वरती, पण पडतच नाही. 100 दगड मारून झाले तरी नाही पडत. आता इकडे करवंद आहेत पिक्की, ती बघूया चला. आणि हिरवी करवंदांचा आम्ही काय करणार, तुमका जर मिळाली करवंद हिरवी तर तुमका दाखवू, नाहीतर बघूया चला. बघा, खालपासून किती मोठी अशी ती.
पूर्ण शेतीचीच जागा आहे. त्या फणसार गेले समोर दिसतं ना, थंय होते मगाशी. पाऊस भरलो हा, वारो पण लागता चांगलो. तर आता करवंदा बघूया. ह्यो बघा, ह्यो चर हा, ह्यो शेतीसाठी पाणी. आणि आपण बांधात कोण लावताव ना, मी लावतोय ना, थंयनाच येता या पाणी. काय वाटतं बघा, मस्त एकदम. रान पण एवढा म्हटल्यावर किती पाऊस लागलो असत बघा. आणि समोर इकडे ना व्हाळ हा, तिकडे समोर. तर आता इलय मी करंदाच्या झाडीजवळ. तर हय ना भरपूर करंदा धरलेली आहे, पण हे आंबे आधी हे ठेवतोय मी आणि तुमका दाखवतोय. चला थांबा, याच्यावर बघूया आधी. ही बघा किती धरली आहेत. तुमका बोललो होतंय मी, इकडे मी एक झाड बघलंय, भरपूर आहे बघा, एकदम काळी काळी. तर कसली वाटतात बघा. ही फक्त 8-10 दिवसापुरतीच आहेत, मग सगळी गळून पडणार, नाही तर किडे होतात आतमध्ये. हे बघा, भारी आहेत एकदम गोड गोड. आणि कोकणात ना अशा प्रकारचे रानमेवे तुमका सगळ्या ठिकाणी खाऊक मिळतील, कारण मित्रांनो कोकणात ना जास्त प्रकारे असली झाडं आहेत करवंदाची, जांभळाची. तर यावर्षी जांभळा धरली नाही आमच्या इकडे. इकडे इल्यावर ना जरा पायाखालीच बघित रोज लागता, जरा मोबाईलमध्ये लक्ष ठेवून चाललंय ना. हे बघा, हे झाड बघा माझ्या पाठीमागे, आणि सांगा किती करवंद आहेत ते. हे बघा, हे बघा किती धरली आहेत वर बघा. <laughs> किती धरली आहे ती बघा, ही बघा. आणि मस्त वाटतं एकदम, पक्ष्यांचा आवाज भारी एकदम. आणि असं काहीतरी मिळालं ना खाऊ, कोण कसाही बसून खाऊ शकता. हे बघा, हे बघा, ह्यो कोंबडो हा. तुमका खेळ माहिती आहे का सांगा कमेंट करून. हे बघा, असं बघता, लाल निघाला की कोंबडो रस, आणि पांढरा रस निघाला की कोंबडी. हे सगळे कोंबडेच आहेत. एक कोंबडो खाऊन बघतोय मी. हात बघा कसे लाल लाल झाले एकदम. हे बघा, या तुमका फक्त आमच्या कोकणातच भेटणार बघू. कोंबडा कोंबडीचो खेळ तुमका मित्रांनो माहीत असत तर कमेंट करून सांगा. आमच्याकडे खेळतात ह्यो, म्हणजे कोंबडो येता की कोंबडं. पण आता माझ्यासोबत कोण नाही आणि माका काढूक पण नाही भेटणार, कारण एका हातात कॅमेरो हा आणि एका हातात माका काढूक नाही जमणार, कारण खोलो करूचा लागत. ही बघा कुंभ्याची पाना पण आहेत आसपास. तर मित्रांनो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून सांगा आणि आवडलो असेल तर लाईक करा. आणि आता पावसाचे दिवस येतात तर पावसाळ्यातले पण थोडेफार व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर, तर ते पण तुम्ही बघा. ते तुमका व्हिडिओ आवडले तर त्यांका पण लाईक करा. चॅनलवर आपल्या कोण नवीन असत किंवा ज्यांनी व्हिडिओ बघून पण सबस्क्राईब केला नसला ना तर त्यांनी पण सबस्क्राईब करा. असे नवनवीन कोकणातील व्हिडिओ तुमका बघू भेटतील. तर चला आता भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.